बदलापूरमधील चिमुकल्यांवरील अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता इगतपुरीमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. वर्ग शिक्षकाच्या मदतीने एका शाळेच्या मुख्याध्यापकाने तेरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर गावकरी आक्रमक झाले असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. आता इगतपुरीच्या टाकेद गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. टाकेद गावच्या एका शाळेच्या मुख्याध्यापकाने शाळेतील तेरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केलेत. यात आणखी धक्कादायक बाब म्हणजे मुलीच्या वर्गशिक्षकानेच मुख्याध्यापकाला यात मदत केली. टाके गावच्या एका शाळेतील वर्गशिक्षकाने तेरा वर्षाच्या मुलीला मुख्याध्यापकाच्या घरी पाठवले. मुलगी घरी गेल्यानंतर मुख्याध्यापकाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. मुलीने ही घटना तिच्या मैत्रिणींना सांगितली. त्यानंतर मुलीच्या आजीला ही गोष्ट कळाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तक्रार प्राप्त होताच आरोपींना ताब्यात घेत त्यांना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींवर लैंगिक अत्याचाराच्या कलमाबरोबरच पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या सगळ्या प्रकाराबाबत पोलिसांनी अधिकची माहिती दिली आहे.
सर, नेमकी काय घटना घडली?
घोटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म्हणजे इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर आणि पोक्सो ॲक्ट कलम चार आठ बारा यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल. गावामध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमलेला आहे आणि गुन्हा
सर, या प्रकरणामध्ये त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती?
शिक्षकाची भूमिका म्हणजे शिक्षकाची भूमिका शिक्षण शिकवलं पाहिजे ही त्याची वैयक्तिक खरी भूमिका आहे, परंतु त्यानं जी केली ती भूमिका चुकीची आहे.
नाही, तसं नाही सर. याच्यामध्ये मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झाला आहे खरं आहे, परंतु जो ज्या शिक्षकाने त्या मुलीला पाठवलं त्या शिक्षकाची नेमकी भूमिका काय होती?
हां, आता ह्या गुन्ह्याला सहकार्य करणे, कारण की त्याला हे माहीत आहे की एकटी मुलगी आपण एका शिक्षकाच्या घरी जायला सांगतोय म्हणजे ते काहीतरी वेगळं कारण असू शकतं किंवा त्यानं का बोलवली याची चौकशी न करता त्यानं पाठवली म्हणजे त्याला त्याची गुन्हा करण्यासाठी सहमती आहे किंवा अपप्रेरणा आहे असं यातून दिसतंय, म्हणून त्याला हे आरोपी केलेलं आहे या गुन्ह्यामध्ये.
आता या प्रकरणात तपासातून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.